नमस्कार, मी राजेंद्र चव्हाण. मंडळी, राज्य करण्याच्या ज्या काही पद्धती आहेत सध्याच्या काळामध्ये, त्यात लोकशाही ही सर्वात निर्दोष पद्धत आहे. हुकुमशाही मुठभरांचा विचार करते आणि लोकशाही सर्वांचा विचार करते. लोकशाहीच तुमच्या माझ्यासारख्याची किंमत करू शकते, कदर करू शकते आणि म्हणून लोकशाही महत्त्वाची आहे. माझं लोकशाहीवर नितांत प्रेम आहे, पण आज आजूबाजूला जे काही वातावरण आहे ते पाहून मन अस्वस्थ होतं, उद्विग्न होतं आणि त्यातूनच काही शब्द सुचतात. असेच काही शब्द, ओळी सुचलेल्या आहेत, त्या तुमच्यासमोर मांडाव्याशा वाटतात. कवितेचं शीर्षक आहे हुकूमशाही येत आहे. हुकूमशाही येत आहे, तुमचा माझा ताबा घेत आहे, लोकशाहीची तिरडी स्मशानात जात आहे. हुकूमशाही येत आहे, तुमचा माझा ताबा घेत आहे, लोकशाहीची तिरडी स्मशानात जात आहे. एका एका मताची पैशात किंमत होत आहे, पैशाच्या पुरामध्ये लोकशाही वाहत आहे. एका एका मताची पैशात किंमत होत आहे, पैशाच्या पुरामध्ये लोकशाही वाहत आहे. शब्दाशब्दात कित्येकांच्या लोकशाहीचा आव आहे. शब्दाशब्दात कित्येकांच्या लोकशाहीचा आव आहे. सत्तेच्या बाजारात तिला शून्य भाव आहे. सत्तेच्या बाजारात तिला शून्य भाव आहे. तुमच्या माझ्या अस्तित्वाचे लोकशाहीच मूळ आहे. तुमच्या माझ्या अस्तित्वाचे लोकशाहीच मूळ आहे. भारतामध्ये लोकशाही डोक्यामध्ये खूळ आहे. भारतामध्ये लोकशाही डोक्यामध्ये खूळ आहे. लोकशाहीचा पाईक हे सर्व पाहत आहे, घरामध्ये बसून केवळ रडगाणं गात आहे. लोकशाहीचा पाईक हे सर्व पाहत आहे, घरामध्ये बसून केवळ रडगाणं गात आहे. लोकशाहीच्या पतनामागं त्याचाही हात आहे. लोकशाहीच्या पतनामागं त्याचाही हात आहे. न कळत तोही कटात सामील होत आहे. न कळत तोही कटात सामील होत आहे. धन्यवाद. नमस्कार.